मालेगाव डोंगराळे येथील चिमुरडीवरील अत्याचार प्रकरणी आर पी आय आठवले गट आक्रमक, आरोपीला फाशीच्या मागणीसाठी निवेदन सादर. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेल्या अत्यंत क्रूर आणि अमानवीय घटनेमुळे संपूर्ण परिसर सुन्न झाला आहे. डोंगराळे येथील चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाने आज सटाणा तहसील येथे निवेदन सादर केले. आर पी आय आठवले गटच्या बागलाण तालुका आणि सटाणा शहर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी आज सटाणा येथे राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना नायब तहसीलदार माननीय दहिदे आणि सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माननीय सूर्यवंशी यांच्यामार्फत निवेदन सादर केले. निवेदनात या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी, जेणेकरून भविष्यात असे दुष्कृत्य करण्याची हिंमत कोणी करणार नाही, अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी बापू मोरे तालुका अध्यक्ष, बापूराज खरे जिल्हा उपाध्यक्ष, कैलाश मोरे जिल्हा महासचिव, भारत बच्छाव सटाणा शहर उपा शहराध्यक्ष, डॉक्टर युवराज खरे माजी तालुका अध्यक्ष, राहुल खरे तालुका उपाध्यक्ष, राजेंद्र भांबरे तालुका सरचिटणीस, रमेश वाघ, सुनील खरे, दत्तात्रय खरे तालुका उपाध्यक्ष, अशोक साळवे, शरद जगताप तालुका संघटक, दादा खैरनार, ज्येष्ठ नेते संजय बच्छाव, भूषण मोरे, सचिन सोनवणे, समाधान आयरे, देवानंद धिवरे, मनोहर लोणारी, दिनेश निकम आणि अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. निवेदन सादर करताना आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यात महिला आणि लहान मुलींवरील वाढत्या अत्याचाराबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली. त्यांनी सरकारला कठोर कायदे आणि उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. पीडितेला न्याय मिळेपर्यंत पक्ष शांत बसणार नाही, असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि आरोपीला कोणती शिक्षा व्हायला हवी हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. सटाणा, नाशिक आणि परिसरातील ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे, सटाणा.
गेल्या चार गेल्या चार पाच दिवसापूर्वी डोंगराळे तालुका मालेगाव येथे एका निरागस तीन चार वर्षाच्या चिमुरडी मुलीवर गावातीलच एका नराधमाने अत्याचार करून तिला दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली. ही घटना म्हणजे संपूर्ण मानवजातीला कलंक लावणारी घटना आहे. शाहू फुले आंबेडकरचा आपण महाराष्ट्र म्हणतो, परंतु या महाराष्ट्रामध्ये जर समजा अल्पसंख्याक असेल, महिला असेल, दलित असतील, यांच्यावर जर असे वारंवार हल्ले होत असतील तर सर्वसामान्य लोकांनी जगायचं तरी कसं? म्हणून शासनाला माझी विनंती आहे की या सर्व घटकांवर, खास करून महिलांवर विशेष लक्ष केंद्रित करून त्यांना संरक्षण पुरवण्याचं काम या शासनाने केलं पाहिजे. म्हणून आम्ही Republican Party of India Satana शहर, बागलाण तालुका आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब यांना आपण या ठिकाणी निवेदन देतोय. माझी त्या ठिकाणी त्यांना एकच विनंती आहे की या सर्व घटकांना त्यांनी न्याय द्यावा आणि असे वारंवार घटने पुन्हा होणार नाही. तर समजा असे वारंवार घटना होत असतील तर सर्वसामान्य लोक असुरक्षितच्या भावनेमध्ये जगत असतील, म्हणून त्यांनी या ठिकाणी काळजी घेऊन या घटकांना आणि असे पुन्हा अन्याय होणार नाही, कोणावर अत्याचार होणार नाही, अशी त्या ठिकाणी त्यांनी काळजी घ्यावी, एवढंच या ठिकाणी बोलतो.